विहिरीत कोसळला ट्रक, केवळ दैव बलवत्तर म्हणून बचावले दोघेजण. हातकणंगले तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या यळगुड गावाजवळ विचित्र अपघात झाला. कागल हुपरी रोडच्या सांगावच्या दिशेने जात असताना यळगुडजवळ ट्रक चालकने पुढील येणाऱ्या वाहनाला बाजू देण्यासाठी ट्रक बाजूला घेत असताना MH 04 CG 2207 या नंबरचा ट्रक रस्त्याकडेला असलेल्या विहिरीतच कोसळला. पाण्याने काठोकाठ भरलेल्या विहिरीत ट्रक पूर्णपणे नाहीसा झाला. मात्र केवळ दैव बलवत्तर म्हणून एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे ट्रक चालक आणि क्लीनर आणि मदतनीस असे तिघे जण 10 ते 15 मिनिटांनी पाण्याबाहेर आले. ट्रकचे चालक आणि क्लीनर, मदतनीस सुखरूप पाण्याबाहेर आले असून हुपरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीत बुडालेल्या ट्रकला क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात यश आलंय. मिळालेली अधिक माहिती अशी की हुपरी यळगुड मार्ग ट्रक चालक आसिफ बहादर हा राहणार औरवाड आणि त्याच्यासोबत शहाबत बहादूर सरदार बागणेकर हे MH 04 CG 2207 नंबरचा वाळूने भरलेला ट्रक घेऊन सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कागलच्या दिशेने जात असताना यळगुड दूध संघाच्या पुढे समोरून येणाऱ्या ट्रकला बाजू देत असताना रस्त्याकडेला असणाऱ्या विहिरीत कोसळला आणि अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळेच हा अपघात झाल्याचं दिसून येते. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून संरक्षित भिंत, कठडा, बॅरिकेड्स लावले असते तर हा अपघात झाला नसता, किंबहुना ट्रक विहिरीत कोसळला नसता अशी चर्चा घटनास्थळी सुरू होती. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.